नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण झटपट होणारी मूग डाळीची भाजी बघणार आहोत. त्यासाठी डाळ मी इथे एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवणार आहे पाण्यामध्ये. डाळ छान भिजल्यानंतर जी आपण नॉर्मल फोडणी देतो तशीच फोडणी द्यायची, आपल्या आवडीचे मसाले घालायचे. तर तेल छान तापल्यावर मी जिरे, मोहरी, त्यामध्ये लसण टाकला. लसण थोडासा परतून घेतल्यानंतर कांदा टाकायचा. कांद्याने खूप छान चव येते ह्या डाळीला, कांदा भरपूर टाकला तरीही चालेल. त्यानंतर हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतल्यात मी. हिरव्या मिरच्या टाकून थोडंसं परतून घ्यायचं आणि त्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि टोमॅटो टाकलं की लागलीच मीठ टाकायचे, जेणेकरून टोमॅटो लवकर सॉफ्ट होईल. आणि त्यानंतर बाकीचे मसाले ॲड करूयात. एक चमचा हळद, लाल तिखट, थोडासा काळा मसाला, घरचा गरम मसाला आणि मी थोडंसं काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकले छान रंग येण्यासाठी. या सगळ्या गोष्टींना मिक्स करून थोडंसं झाकण ठेवूयात, जेणेकरून जे मसाले आहेत त्यांना थोडंसं तेल सुटेल. तर इथे बघा मस्त तेल सुटले आणि टोमॅटोसुद्धा छान सॉफ्ट झाले. आता यामध्ये भिजलेली मूग डाळ टाकायची, व्यवस्थित सगळ्या गोष्टी मिक्स करायच्या आणि गरम पाणीच टाकायचं. गरम पाणी टाकलं तर काय होतं, छान अशी तर्री येते भाजीला. तसं ही भाजी पातळ नाहीच ठेवणार आहोत आपण.
पण.
कुठल्याही एखाद्या पातळ भाजीला जर तुम्ही गरम पाणी टाकलं तर तिची कुकिंग प्रोसेस स्टॉप होत नाही आणि त्यामुळे छान तर्री येते. तर आता झाकण ठेवूयात, डाळ छान सॉफ्ट होईपर्यंत. गॅसची फ्लेम मीडियमवरतीच ठेवायची आहे आणि दहा ते पंधरा मिनिटात मस्त अशी डाळ सॉफ्ट होते. ही भाजी खायला इतकी टेस्टी लागते. कुकरमध्ये शिजवण्यापेक्षा अशी एकदा बनवून बघा आणि त्यातली त्यात जर अर्धन पॉटमध्ये तुम्ही बनवली तर त्याची चव अजूनच जास्त वाढते. आणि भाजी आपली इथे बनलेली आहे, कोणीही बनवू शकतील, अगदी लहान मुलंसुद्धा. बॅचलर्ससाठी तर ही खास रेसिपी आहे, कमी साहित्यात होणारी. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ह्या व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ही डाळ कांदा रेसिपी नक्की बनवून बघा. Bye bye.